नमस्कार, आता आपण जाणून घेणार आहोत दक्षिणेच्या दोन नंबरच्या दरवाजाबद्दल. या दरवाजाला एस टू या नावाने ओळखले जाते. घराच्या मध्यभागी उभे राहिल्यानंतर कंपासमध्ये जर तपासले तर एकशे शेहेचाळीस डिग्रीपासून एकशे सत्तावन्न डिग्रीच्या दरम्यान जर दरवाजा येत असेल तर हा दरवाजा निश्चितच एस टूचा असतो. आता या दरवाजाचे परिणाम काय असतात याबद्दल आपण जाणून घेऊया. या पदामधील दरवाजा वास्तूच्या बाहेरील वातावरणातून अशा ऊर्जेला आकर्षित करतो जिच्या प्रभावामुळे त्या वास्तूमध्ये अशा वातावरणाची निर्मिती करतो ज्यामुळे यांना व्यापारात प्रचंड नुकसान होते. कारण हा दरवाजा जी ऊर्जा आकर्षित करतो ती व्यापारासाठी अशुभ परिणाम देणारी असते, परंतु नोकरी करणाऱ्यांसाठी मात्र ही ऊर्जा शुभ परिणाम देते. म्हणून व्यावसायिकांनी चुकूनही हा दरवाजा असलेली वास्तू घेऊ नये. जर अशा प्रकारचा अनुभव तुमच्या बाबतीत आला असेल तर कंपासमध्ये तपासल्यानंतर जर हा दरवाजा या डिग्रीमध्ये जर तुमच्या निदर्शनास आला तर या दरवाजाला अशा पद्धतीने उपाय करणे खूप गरजेचे असते. धन्यवाद.